काही काही पेच नाहीये आहे हे सगळे मला व्यक्तिगत चाहणारा वर्ग मोठा आहे पक्षाला मानणारा वर्ग मोठा आहे सर्वांच्या भावना समजून घेणे माझं काम आहे कुठलाही निर्णय घेण्याच्या अगोदर जनभावना समजण्याचा माझा प्रयत्न आहे त्याचा हा प्रयत्न माझा आहे युतीसाठी आमचे सहकारी जाऊन भेटले आहे शिवसेनेच्या लोकांना चर्चा काही झालेली आहे त्यांच्या उत्तर आहे शिवसेनेशी चर्चा करण्याकरता डी पी सावंत अमर राजूरकर चैतन्य बापू सगळे प्रयत्न आहेत चर्चेमध्ये त्यांच्याकडून द्यायचं काय चर्चा डायरेक्ट चर्चा प्रस्ताव याचा विषय कुठे आहे डायरेक्ट चर्चा सुरू आहे त्यामुळे जी चर्चा होईल त्यातून जे निष्कर्ष निघेल त्यामुळे आपण त्यांचं उत्तर काय प्रतीक्षा करतो राष्ट्रवादीचे ते असं म्हणत चव्हाण यांना भाजप हिरवी करायची एम आय एम चा माझा काही संबंध नाही त्यांना प्रचाराचा कुठला मुद्दा शिल्लक नाहीये आणि ताकद असती ते थांबवा तिकडे हे सगळं ओपन टेरिटरी आहे आज निवडणुकीसाठी कोणालाही कुठल्याही भागात जाता येतं पक्षात माणसं घेता येतात ते जावा प्रयत्न करावे आमचा एम आय एम चा संबंध नाही आम्ही आमच्या परीने जे उमेदवार आमच्याकडे सक्षम वाटतात त्यांना आम्ही घेत आहोत त्यामुळे त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या त्यांना त्यांना माणसं मिळत नाही आमचे उमेदवार कोण होतात त्याची वाट पाहत आमची कुठलीच मागणी नाही माझपकडे राष्ट्रवादीची कुठली मागणी नाही चर्चा असे काय आहे काही आंतर मला बाहेर सांगता येत नाही त्यांची चर्चा आमची सुरू आहे डी पी सावंत आणि ते अमर राजूरकर चैतन्य बाबू देशमुख जाऊन आले दोन तीन वेळा चर्चा झाल्या त्याची उत्तराची प्रतीक्षा आहे आम्ही तयार ठेवलेलीच आहे तयारी करावीच लागेल ना